जामनेर येथील पशुवैद्यकीय रुग्णालय असलेली पंचायत समितीच्या जुन्या कार्यालयाची जागा पाडल्यानंतर हे रुग्णालय कुठे गेले याचा शोध घ्यावा लागतो. शोधाअंती असे कळले की पंचायत समितीच्या क्वार्टरमध्ये हे रुग्णालय हलवण्यात आले आहे. आज सकाळी काही पशुपालक आपल्या गुरांसह उपचारासाठी या रुग्णालयात बाहेर थांबून होते. रुग्णालयात डॉक्टर नसल्याची माहिती मिळाली. तालुक्याचे ठिकाण असून एकच डॉक्टर आहे आणि तेही आज कार्यालयीन मीटिंगसाठी जळगावला गेल्याचे सांगण्यात आले. अशा परिस्थितीत गुरांवर उपचार कोणी करायचे? तातडीची सेवा म्हणून पंचायत समितीतील एका कर्मचाऱ्याने गुरांवर उपचार केले. मात्र तालुक्याच्या ठिकाणी किमान दोन डॉक्टर्स असणे आवश्यक आहे. आजच्या परिस्थितीमुळे तालुक्याच्या ठिकाणी असलेले पशु वैद्यकीय रुग्णालय कोणत्या परिस्थितीत आहे याची जाणीव होते. प्रशासनाने याची दखल घेणे गरजेचे आहे. डॉक्टरांशी बोलले असता त्यांनी याबाबत सांगितले की कार्यालयीन मीटिंगसाठी मी जळगावला आलो आहे आणि इतर पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे.